हाय फ्रेंड्स, चला मी Smitha माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मी बेडमध्ये आहे, बेडरूममध्ये अशी झालेली तयार. तर हा आहे माझा पहिला blog. तर चला नमस्कार सगळ्यांना परत एकदा. तर मी माझा परिचय देते. मी सौ Smitha Pandurang Gumbade, Nashik जिल्ह्यातून आहे. तर चला आज पहिला व्हिडिओ आणि छान असं आमच्या इथं ना मंदिर आहे भगवान शंकरांचं, तर तिथून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर चला भेटू आता त्या मंदिरात.
आणि याला कुलूप नाही लावलं का? आणि याला
नाशिक बायपास.
नाही, गाणी नाही लावत.
काय काय
Welcome to M C Music World. Bluetooth mode.
आराध्याने दिले गाणे लावून. छान आहे ना रस्ता. नाही सुंदर शेती, गव्हाची शेती, पुढं हरभरा, विहीर. अय्यो लय भारी
बरं आणत नाही म्हणत तर सांग.
हरभरा हरभरा. डाळिंबाचा बाग आहे,
ते मग आपण ते संक्रांतीला पुसतो तेच ना.
ची बाग. हे पण दर्शनाला आले होते. आपण आलेलो आहे छान अशा मंदिरात. छान्य स्वराच्या
मग
बांबूचे झाड आहे मस्त.
पाय घेऊन जायला
हा देवाच्या मंदिरात आराध्य म्हणतो पाय धुवून जायचं का? तर चला इथं पाणी आहे आणि खूप थंड आहे, पाय धुवून.
महाकालीला जायला पाहिजे.
छान आहे, निसर्गरम्य परिसर आहे. आराध्य वाजवतोय घंटा. तसं बाजूला स्तंभ आहे. झाडांना हात नाही लावायचा. तर चला माझा पहिला blog छान भगवानांच्या दर्शनाने. ईशान्येश्वर, श्री ईशान्येश्वर मंदिर.
हां, छान आहे, छान आहे,
वेगळीच सिस्टीम. महादेवाचं आहे का?
छान आहे. इथं नंदी महाराज.
नंदी कोणत्या मंदिरात राहतो?
खाली उतरून जायचं आहे भुयारात. गणपती बाप्पा. आवाज घुमतोय ना, बापरे. चला, असं खाली उतरून आलेलो आहे आम्ही मंदिरात. एवढ्या पायऱ्या आणि खूप जुनं मंदिर आहे. मी जवळून दाखवते. असं दगडामध्ये बांधकाम
चला चला.
झालेलं आहे दर्शन. आणि पहिला blog मी छान भगवान शंकरांच्या दर्शनाने केली सुरुवात. चला, व्हिडिओ मंदिर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. परिसर छान आहे. इथून उतरून जायचं आहे खाली मंदिरात. असं परिसर छान आहे. गर्दी असते दर्शनाला, सोमवारी जास्त गर्दी असते. तर चला, छान आहे मंदिर, निसर्गरम्य आहे. कोणाचा बड्डे आहे? कधी? असं मी म्हटलं आज. आयुष काय करताय? झाडांना हात नाही लावायचा असा.
काढ रे. चांगलं काढ.
तर चालू आहे फोटोशूट.
बाबा बसले.
डायरेक्ट इकडनं आहे ना जागा वाटतं.
खूप निसर्गरम्य परिसर आहे. कधी नाशिकमधले जर असाल तर या या मंदिरात, खूप छान मंदिर आहे आणि नक्की भेट द्या.
नको रे, लागल.
तर चला परत पाण्यातूनच जायचं आहे. आणि माझा पहिला blog आवडला असेल तर लाईक करा.
ती जागा पहिली मला दिसली. चला चला चला, इकडूनच बसायचंय ना.
इकडे हॉल झालेला आहे. ही आपली गाडी. असं परिसर असे येत असतं दर्शनाला. काय झालं?